नमस्कार, मी Dr. Balasaheb Pingle. आयुर्वेद शास्त्र आपल्याला सांगते पाणी किती प्यावं आणि कधी प्यावं. आयुर्वेद शास्त्र सांगतं की पाणी गरज असेल तर प्या, म्हणजे तहान लागली तरच पाणी प्या, अन्यथा पाणी पिऊ नका. अनेक सल्ले आपल्याला भेटतात, पाणी किती प्यावं, जास्त प्यावं, कमी प्यावं. कुणी कुणी सांगतं पाणी खूप प्या म्हणजे बा फार चांगलं राहतं. नाही, आयुर्वेद शास्त्र सांगते तहान लागली तरच पाणी प्या. पाणी हे जीवन आहे, कारण हे प्रत्येक पेशीला त्याच्या त्याची क्रिया करण्यासाठी, पेशीची क्रिया कर चालण्यासाठी प्रत्येक पेशीला, शरीरातील प्रत्येक पेशीला पाणी लागतं. आणि आपल्या शरीरामध्ये किती पेशी आहेत? किमान अप्रॉक्सिमेट म्हणजे अंदाजे पेशींची संख्या तीस ट्रिलियन सांगितलेली आहे. मग एवढ्या पेशी आहेत आणि एक पेशी विदाऊट पाण्याचं राहू शकत नाही, म्हणजे तिची क्रिया जिवंत राहण्यासाठी तिला पाणी लागणार आहे. तर ते पाणी मग एक व्यक्तीला दिवसाला दोन हजार कॅलरीसाठी एका कॅलरीला किमान दीड ते दोन मिलीलिटर पाणी लागतं एक कॅलरी निर्माण करण्यासाठी शरीराला. मग बघा, शरीराला दिवसाकाठी किमान अडीच ते तीन लिटर पाणी हे अत्यावश्यकच आहे, कारण शरीरामध्ये साठ ते सत्तर टक्के पाणी असतं आणि साठ ते सत्तर टक्के पाणी असल्यामुळं किमान दहा टक्के जरी पाणी शरीरामधलं कमी जर झालं ना तर तुम्हाला जीवाला धोका संभवू शकतो. आणि तीन दिवस पाणी जर नाही मिळालं ना कंप्लीट, मनुष्य जातो. म्हणजे पाणी हे जीवन आहे, पण ते जर अतिरिक्त प्रमाणात घेतलं तर रक्तदाब वाढतो. बघा, पाणी जर जास्त घेतलं तर रक्तदाब वाढतो आणि पाणी जर तुम्ही कमी घेतलं तर रक्तदाब घटतो. पाणी जास्त जर घेतलं तुम्ही तर हे बघा, तुमचं फिल्टर टँक जे आहेत ना, म्हणजे किडनी, एक तासामध्ये एक लिटरपेक्षा जास्तीचं पाणी पित असाल तर ते तुमच्या किडनीला झेपत नाही. म्हणून कधीही पाणी पिताना एक तासामध्ये एक लिटरपेक्षा जास्त जाऊ नये. आणि मग म्हणून पाणी पिताना तुम्ही खूप काळजी घ्यायला पाहिजे. पाणी कमी पडलेलं कसं ओळखणार आहात तुम्ही?
पाणी कमी पडलेलं असं ओळखतो ना, घशाला कोरड पडते, मेंदू सांगतो पटकन बाहेरून आलात की अरे पटकन पाणी दे, आणि गरज नसताना पाण्याचा ग्लास हातात आणून दिला तर पिणं आणि मागितल्यानंतर पिणं म्हणजे तुम्हाला शरीराला गरज असताना पाणी प्या, अनावश्यक पाणी पिण्याची काहीच गरज नाही. कारण आणि आणखीन एक संकेत आहे शरीरातून मिळतो, तुम्ही त्यावरूनही पाणी कमी झाले की जास्त झाले ओळखू शकता. जर दिवसातनं किमान चारपेक्षा कमी वेळा जर तुम्ही बाथरूमला लघवीला गेलात तर समजून घ्या की तुम्हाला पाणी कमी पडलंय. आणि लघवीला गेला तर थोडी थोडी लघवी होत असेल ना तर तुम्ही आवर्जून पाणी प्या, कारण पाणी हे जीवन आहे. पाणी जर नाही पिलं तर चालणार नाही आहे, पण पाणी अतिरिक्त प्रमाणात जरी झालं तरी तुम्हाला आजारी पडणार आहे. म्हणजे अन्न पचवायला जसं पा उनर एनर्जी लागते ना, ऊर्जा, तशी पाणी पचवायला सुद्धा ऊर्जा लागते. पाण्यामधनं आपल्याला काय काय मिळतं? पाण्यामध्ये आपल्याला कॅल्शियम मिळतं, पाण्यामधनं आपल्याला सोडियम मिळतं, पाण्यामधनं आपल्याला पोटॅशियम मिळतं, पाण्यामध्ये आपल्याला मॅग्नेशियम मिळतं, पाण्यामध्ये आपल्याला फ्लोराईड मिळतं, पाण्यामधनं आपल्याला झिंक मिळतं, पाण्यामधनं आपल्याला आयर्नसुद्धा मिळतं. म्हणजे पाणी म्हणजे एक तुमच्या शरीराला लागणारा पोषक तत्वातला म्हणजे तुमच्या आयुष्याचा एक मुख्य घटक आहे. म्हणून पाणी हे शरीराच्या संकेतानुसार प्या आणि निरोगी जगा. गरज असेल, तहान लागली असेल तरच पाणी प्या, अन्यथा पाणी घेण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद.